नमस्कार मैत्रिणींनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या पुरुषाला पहिल्याच भेटीत आपल्या सौंदर्याने किंवा गोड बोलण्याने भारावून टाकणं पुरेसं आहे, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या या भ्रमाचे तुकडे तुकडे करेल. कारण आज मी तुम्हाला अशा सात गोष्टी सांगणार आहे ज्या पहिल्या भेटीत पुरुषाच्या नजरेत तुमची किंमत एका क्षणात शून्य करू शकतात किंवा तुम्हाला एका उच्च मूल्य स्त्रीच्या शिखरावर नेऊन ठेवू शकतात. पुरुषाची मानसिकता समजून घेणं म्हणजे एखादं चक्रव्यूह भेदण्यासारखं आहे, जिथे तुमची प्रत्येक हालचाल, तुमचा प्रत्येक शब्द आणि तुमची प्रत्येक शांतता ही एक रणनीती असते. बहुतांश स्त्रिया पहिल्या भेटीत स्वतःला सिद्ध करण्याच्या नादात आपली सर्व गुपिते समोरच्याच्या पदरात टाकतात आणि तिथेच त्या आपली शक्ती गमावतात. पण एक उच्च मूल्य स्त्री ती असते जिची उपस्थिती पुरुषाला भारावून टाकतेच, पण जिची शांतता त्याला विचार करायला भाग पाडते. तुम्ही पाहत आहात Marathi Serial Talk, जिथे आम्ही तुम्हाला फक्त नात्यांमधील गुपिते सांगत नाही, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्तित्वातील त्या राणीची ओळख करून देतो जिच्या समोर जगाचा अहंकार स्वतःहून नतमस्तक होतो. आज आपण जाणून घेणार आहोत त्या सात गोष्टी ज्या पहिल्या भेटीत पुरुषाला तुमच्यापासून लांब नेऊ शकतात किंवा त्याला तुमच्या प्रेमात वेडं करू शकतात. पहिली गोष्ट जी कोणत्याही पुरुषाला पहिल्या भेटीत खटकते ती म्हणजे तुमची अतिउपलब्धता किंवा ज्याला आपण मानसशास्त्रामध्ये दुर्मिळतेचा अभाव म्हणतो. अनेक स्त्रियांना असं वाटतं की पहिल्याच भेटीत आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, सुख आणि तासनतास गप्पा मारल्याने नातं घट्ट होतं, पण खरं तर इथेच तुम्ही तुमचं गूढपण गमावता. लक्षात ठेवा, पुरुषाची मानसिकता ही उपजतच शिकारी प्रवृत्तीची असते. त्यांना ज्या गोष्टीशी कष्ट करावे लागतात तिचीच ते खऱ्या अर्थाने किंमत करतात. जेव्हा तुम्ही पहिल्याच भेटीत तासनतास त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर उत्तर देत बसता किंवा पुढच्या दहा भेटीचे नियोजन लगेच तयार करता, तेव्हा त्याच्या मनातील गमावण्याची भीती पूर्णपणे संपून जाते. स्त्रीची मानसिकता अशी असते की ती संवाद वाढून जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करते, पण पुरुषाच्या नजरेत तुम्ही एक सहज उपलब्ध व्यक्ती बनता. त्याला वाटू लागतं की तुम्हाला मिळवण्यासाठी आता कोणत्याही प्रयत्नाची गरज नाही. यावर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे तुमची माहिती हप्त्या हप्त्याने द्या. त्याला तुमच्याबद्दल सर्व काही एकाच वेळी जाणून घेण्याची संधी देऊ नका, तर त्याच्या मनात ती ओढ कायम ठेवा. जेव्हा तुम्ही संवादाचा ताबा स्वतःकडे ठेवता आणि योग्य वेळी भेट संपवून आपल्या स्वतःच्या कामात निघून जाता, तेव्हा त्या पुरुषाला जाणीव होते की तुमचं आयुष्य फक्त त्याच्याभोवती फिरणार नाहीये. याचा परिणाम असा होतो की तो पुरुष तुमच्या पुढच्या भेटीसाठी अक्षरशः तडफडू लागतो, कारण तुम्ही त्याच्यासाठी एक अद्वितीय आणि मौल्यवान अनुभव बनलेले असता. तुमची ही वेळेची मर्यादा तुमची किंमत त्याच्या नजरेत अनेक पटीने वाढवते. दुसरी गोष्ट जी पुरुषांना पहिल्या भेटीत खूप जास्त खटकते ती म्हणजे तुमचं भावनिक परावलंबित्व किंवा ज्याला आपण मानसशास्त्रामध्ये भावनिक लाचारी म्हणतो. पहिल्या भेटीत जेव्हा एखादी स्त्री आपल्या जुन्या नात्यातील जखमा, आपल्या घरच्यांच्या तक्रारी किंवा जगाने तिच्यावर कसा अन्याय केला हे सविस्तर सांगू लागते, तेव्हा पुरुषाला वाटतं की हा एक प्रकारचा भावनिक सापळा आहे. मानसशास्त्रानुसार पुरुष पहिल्या भेटीत शांतता, आनंद आणि एक सकारात्मक ऊर्जा शोधत असतो. त्याला पहिल्याच दिवशी तुमचं मानसोपचार तज्ज्ञ बनायला अजिबात आवडत नाही. स्त्रीला वाटतं की ती आपलं मन मोकळं करून विश्वास संपादन करत आहे, पण पुरुषाच्या मेंदूत नकळत नकारात्मक भावनिक ठसा उमटला जातो. त्याला वाटू लागतं की जर ही स्त्री पहिल्याच दिवशी एवढी रडगाणी गात असेल तर भविष्यात ही माझ्या आयुष्यावर किती मोठं भावनिक ओझं असेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही तुमच्या माजी जोडीदाराबद्दल किंवा तुमच्या आयुष्यातील अभावाबद्दल बोलत राहिला तर त्याला तुमची उच्च मूल्य प्रतिमा दिसत नाही, तर त्याला तुमची असुरक्षितता दिसते. यावर प्रभावी उपाय म्हणजे तुमची भावनिक स्वयंसत्ता, म्हणजे स्वतःच्या भावनावरचं नियंत्रण सिद्ध करणे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्यात किती आनंदी आहात आणि कोणाच्याही आधारशिवाय तुमचं जग किती परिपूर्ण आणि समृद्ध आहे हे तुमच्या बोलण्यातून आणि वागण्यातून दिसू द्या. जेव्हा पुरुषाला हे जाणवतं की तुम्हाला तुमचं सुख शोधण्यासाठी त्याची किंवा इतर कोणाची गरज नाही, तेव्हा तो स्वतःहून तुमच्या त्या आनंदी जगाचा भाग बनण्यासाठी धडपड करू लागतो. तुमची भावनिक खंबीरता त्याला तुमच्याकडे चुंबकीय शक्तीसारखी खेचून आणते. तिसरी महत्वाची बाब म्हणजे तुमचं सोशल व्हॅलिडेशनसाठी असणारं वेड, जे विशेषतः फोनच्या वापरावरून प्रकर्षाने दिसून येतं. पहिल्या भेटीत जर एखादी स्त्री वारंवार आपला फोन तपासत असेल, प्रत्येक गोष्टीचे फोटो काढून स्वतःची सेल्फीज काढण्यास मग्न असेल किंवा प्रत्येक क्षणाची माहिती समाज माध्यमावर टाकत असेल, तर पुरुषाला ते अत्यंत अपमानास्पद आणि कमी दर्जाचं वागणं वाटतं. इथे फोनमुळे होणारी दुर्लक्ष हे मानसशास्त्रीय वास्तव काम करते, जिथे तुम्ही तुमच्यासमोर बसलेल्या प्रत्यक्ष व्यक्तीपेक्षा आभासी जगाला आणि तिथल्या प्रतिसादाला जास्त महत्त्व देता. स्त्रीला कदाचित वाटत असेल की ती किती लोकप्रिय आहे किंवा तिचं सामाजिक आयुष्य किती झगमगाटी आहे हे ती दाखवत आहे, पण पुरुषाच्या नजरेत तुम्ही केवळ एक लक्षवेधी प्रवृत्ती ठरता. लक्षात ठेवा, खऱ्या पुरुषाला त्या स्त्रीची जास्त ओढ वाटते जिच्या आयुष्यावर तिचा स्वतःचा पूर्ण ताबा आहे. जर तुम्ही पूर्ण भेटीदरम्यान आपला फोन बॅगेतून बाहेर काढला नाही तर पुरुषाला तुमच्याबद्दल एक अनामिक आदर आणि भीती वाटू लागते. त्याला वाटतं की ही स्त्री इतकी आत्मविश्वासपूर्ण आणि उच्च मूल्य आहे, तिला जगाच्या तात्पुरत्या लाईक्सची किंवा प्रतिक्रियांची अजिबात गरज नाही. तुमची ही आभासी जगापासून अलिप्त राहण्याची वृत्ती त्याला तुमच्याशी अधिक गतीने जोडले जाण्यासाठी भाग पाडते. याचा परिणाम असा होतो की त्याला तुमचं पूर्ण लक्ष हवं असतं आणि ते मिळवण्यासाठी तो स्वतःला सिद्ध करू लागतो. तुमची ही सहजासहजी न मिळणारी प्रतिमा त्याला तुमच्या प्रेमात पाडण्यासाठी पुरेशी असते, कारण तुम्ही स्वतःमध्येच एक संपूर्ण जग असता ज्याला बाहेरील मान्यतेची गरज नसते. चौथी गोष्ट जी पुरुषाच्या अहंकाराला थेट स्पर्श करते ती म्हणजे पहिल्याच भेटीत त्याच्यावर मालकी गाजवण्याचा किंवा त्याला सुधारण्याचा प्रयत्न करणे. अनेक स्त्रियांना पहिल्या भेटीतच एखाद्या शिक्षिकेसारख्या भूमिकेत शिरण्याची सवय असते आणि त्या पुरुषाला त्याच्या सवयीबद्दल, त्याच्या मित्राबद्दल किंवा त्याच्या नोकरी व्यवसायातील निर्णयाबद्दल न मागता सल्ले देऊ लागतात. मानसशास्त्रामध्ये याला प्रतिक्रियात्मक सिद्धांत म्हणतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला असं जाणवतं की तिचं स्वातंत्र्य हिरावलं जातंय किंवा तिच्यावर कुणाचं तरी नियंत्रण येतंय, तेव्हा ती व्यक्ती उपजतच तिथून पळून जाण्याचा किंवा बंड करण्याचा प्रयत्न करते. स्त्रीची मानसिकता अशी असते की तिला तो पुरुष आवडलेला असतो आणि ती त्याला एक आदर्श जोडीदार बनवण्यासाठी लगेच बदलू पाहते. मात्र पुरुषाच्या नजरेत हे प्रेम नसून हुकूमत असते. उदाहरणार्थ, तू एवढ्या सिगारेट का पितोस किंवा तुझे ते मित्र तुझ्या तोडीचे नाहीत, असे वाक्य पहिल्याच भेटीत उच्चारणे म्हणजे नात्याची आत्महत्या करण्यासारखे आहे. यावर सर्वात मोठा उपाय म्हणजे एक शांत निरीक्षक बना. त्याला जसा आहे तसा पाहण्याची आणि स्वीकारण्याची ताकद स्वतःमध्ये ठेवा. जेव्हा तुम्ही त्याला पारखत नाही किंवा त्याला बदलण्याचा प्रयत्न करत नाही, तेव्हा तो पुरुष स्वतःहून आपली गुपिते आणि आपली खरी बाजू तुमच्यासमोर उघड करू लागतो. तुमचं हे न बोलता पारखणं त्याला एका वेगळ्या अर्थाने असुरक्षित करतं, कारण त्याला समजतच नाही की तुमच्या मनात नक्की काय चाललंय. तुमची ही शांतता आणि तुमच्यातील गूढपण त्यांचा अहंकार मोडून काढते. मग तो पुरुष तुमच्या नजरेत पात्र ठरण्यासाठी स्वतःहून स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवू लागतो. पाचवी गोष्ट जी पुरुषांना अत्यंत खटकते ती म्हणजे हायपरगेमी, स्वतःपेक्षा वरचढ जोडीदार शोधण्याची प्रवृत्ती चे उघड आणि स्वार्थी प्रदर्शन. जरी उत्क्रांती मानसशास्त्र सांगते की स्त्रिया नैसर्गिकरित्या संसाधन आणि ताकद असल्यामुळे पुरुषाकडे आकर्षित होतात, तरीही पहिल्याच भेटीत त्याच्या पगाराबद्दल, त्याच्या गाडीबद्दल किंवा त्याच्या सामाजिक प्रतिष्ठेवर अधिक चर्चा करणे नात्यासाठी घातक ठरते. जेव्हा एखादी स्त्री केवळ भौतिक सुखसोयीवर प्रश्न विचारते, तेव्हा पुरुषाला स्पष्टपणे जाणवतं की तुम्ही त्याच्याशी नाही तर त्याच्या बँक खात्याशी बोलत आहात. इथे तुमची प्रतिमा एक उच्च मूल्य स्त्री म्हणून नाही तर एक स्वार्थी आणि भौतिकवादी व्यक्ती म्हणून तयार होते आणि पुरुषाच्या मनात स्वतःच्या बचावासाठी एक सुरक्षा कवच तयार होतो. स्त्रीला वाटत असतं की ती तिचे दर्जा दाखवत आहे आणि तिला कमी दर्जाचं काही नकोय, पण पुरुष याकडे एका संपत्तीवर डोळा असलेल्या प्रवृत्तीने पाहतो. यावर प्रभावी उपाय म्हणजे त्याच्या यशापेक्षा त्याच्या संघर्षावर आणि त्याच्या विचारांवर लक्ष केंद्रित करणे. जेव्हा तुम्ही त्याच्या पैशाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून त्याच्या व्यक्तिमत्वाला आणि त्याच्या बुद्धीला महत्त्व देता, तेव्हा तो पुरुष आतून हलतो. त्याला आयुष्यात पहिल्यांदा असं वाटतं की ही स्त्री माझी मालमत्ता पाहून माझ्याकडे आकर्षित झालेली नाही, तर ती माझ्या अस्तित्वामुळे आणि माझ्या गुणांमुळे माझ्यासोबत आहे. ही भावना त्याला तुमच्यावर मनापासून प्रेम करायला आणि तुमचा आदर करायला मजबूर करते. त्याला खात्री पडते की तुम्ही त्याला त्याच्या कठीण काळातही तितक्याच खंबीरपणे साथ द्याल. तुमची ही निस्वार्थी आणि प्रगल्भ प्रतिमाच तुमच्या स्त्रीत्वाचा सर्वात मोठा विजय ठरते. सहावी खटकणारी गोष्ट म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वातील गूढतेचा पूर्णपणे अभाव असणे. पहिल्याच भेटीत आपल्या आयुष्यातील प्रत्येक लहान मोठी गोष्ट, अगदी बालपणापासूनचे कडूगोड किस्से आणि तुमच्या भविष्यातील सर्व योजना समोरच्याला सांगून टाकणे ही एक मोठी मानसशास्त्रीय चूक आहे. मानसशास्त्रामध्ये याला ओव्हर शेअरिंग म्हणतात. लक्षात ठेवा, पुरुषाची ओढ ही एका अशा पुस्तकासारखी असते ज्याचं प्रत्येक पान उलगडताना त्याला एक नवीन रहस्य, एक नवीन पैलू शोधायला आवडतो. जर तुम्ही पहिल्याच भेटीत तुमच्या आयुष्याचं संपूर्ण पुस्तक त्याच्यासमोर उघड करून ठेवलं तर त्याच्या मनातील तुमची उत्सुकता तिथे संपून जाते. स्त्रीला वाटतं की ती खूप पारदर्शक आणि प्रामाणिक वागून त्याचं मन जिंकत आहे, पण पुरुषाला तिथे कोणत्याही आव्हानाची कमतरता जाणवू लागते. उदाहरणार्थ, तुमच्या आवडीनिवडी किंवा तुमची स्वप्न याबद्दल नक्कीच बोला, पण सर्व काही सांगू नका. काही गोष्टी स्वतःसाठी राखून ठेवा. जेव्हा तो तुम्हाला एखाद्या वैयक्तिक प्रश्न विचारेल तेव्हा एका शब्दात किंवा सूचक वाक्यात उत्तर देऊन त्याला अधिक विचार करायला प्रवृत्त करा. तुमची ही कमी बोलण्याची आणि निवडक माहिती देण्याची सवय त्याला तुमच्या विचारांच्या चक्रव्यूहात अडकून ठेवते. त्याला सतत असं वाटतं की या स्त्रीच्या व्यक्तिमत्वात अजून बरंच काही आहे जे मला शोधायचं आहे. ही शोधण्याची प्रक्रियाच त्याला मानसिकदृष्ट्या तुमच्याकडे खेचून आणते आणि तो तुमच्या मागे यायला भाग पडतो. सातवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मसन्मानाचा अभाव किंवा समोरच्याला खुश करण्याची अतिवृत्ती, ज्याला आपण पीपल प्लेजिंग म्हणतो. पहिल्या भेटीत जर एखादी स्त्री पुरुषाच्या प्रत्येक मताशी आंधळेपणाने सहमत होत असेल, तर स्वतःचे स्वतंत्र विचार मांडायला घाबरत असेल किंवा तुला जे आवडेल ते मला चालेल अशी शरणागती पत्करलेल्या भूमिकेत असेल, तर ती त्या क्षणी आपली सर्व स्त्री शक्ती गमावून बसते. एका प्रगल्भ पुरुषाला त्या स्त्रीचा कधीच आदर वाटत नाही जिचं स्वतःचं असं कोणतंही स्वतंत्र अस्तित्व नसतं. मानसशास्त्रानुसार वैचारिक विसंवाद तेव्हाच निर्माण होतो जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीशी ठामपणे असहमत होता, तरीही तुमच्या व्यक्तिमत्वातील आकर्षणामुळे ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित राहते. स्त्रीला वाटतं की सतत हो म्हटल्याने ती खूप समजूतदार आणि चांगली वाटेल, पण पुरुषाच्या नजरेत ती अत्यंत कंटाळवाणी ठरू लागते. यावर एकमेव उपाय म्हणजे तुमचे स्वतःचे निकष आणि तुमचे मूल्य असणे. जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडली नाही किंवा पटली नाही तर ती शांतपणे पण अत्यंत ठामपणे सांगण्याची हिंमत ठेवा. तुमची ही नाही म्हणण्याची किंवा स्वतःच्या विचारावर ठाम राहण्याची ताकद त्याला जाणीव करून देते की तुम्ही कोणाच्याही तालावर नाचणाऱ्या बाहुल्या नाही आहात. जेव्हा तो पाहतो की तुमची स्वतःची काही तत्व आहेत आणि तुम्ही तुमच्या आत्मसन्मानाशी तडजोड करत नाही, तेव्हा तो मनातून तुमचा आदर करू लागतो. त्याला जाणीव होते की तुम्हाला मिळवणं आणि टिकवणं हे काही सोपं काम नाहीये. तुम्हाला पात्र ठरवण्यासाठी त्याला स्वतःला सुद्धा एका उच्च दर्जाचा पुरुष म्हणून सिद्ध करावं लागेल. शेवटी मैत्रिणींनो, हे कायम लक्षात ठेवा की पहिली भेट ही फक्त एका पुरुषाला भेटण्याची किंवा त्याला पारखण्याची सामान्य प्रक्रिया नाही, तर ती तुमच्या स्त्रीतत्वाच्या साम्राज्याची आणि तुमच्या व्यक्तिमत्वाच्या आदराची पहिली झलक दाखवण्याची एक सुवर्ण संधी आहे.
मानसशास्त्र सांगतं की जो पुरुष केवळ तुमच्या बाह्य सौंदर्याने प्रभावित होतो त्याचं ते आकर्षण फार काळासाठी टिकत नाही. पण जो पुरुष तुमच्या बौद्धिक प्रगल्भतेने आणि तुमच्या गूढ व्यक्तिमत्वाने भारावून जातो तो आयुष्यभरासाठी तुमचा मानसिक गुलाम होतो. तुम्ही स्वतःला अशा एका अद्वितीय स्त्रीच्या रूपात घडवा जिची अनुपस्थिती कोणत्याही पुरुषाला अस्वस्थ करेल आणि जिची केवळ उपस्थितीच त्याला तुमचा सन्मान करण्यास भाग पाडेल. तुमच्या आयुष्याचा, तुमच्या आनंदाचा आणि तुमच्या निर्णयाचा ताबा कधीही दुसऱ्या कोणाच्याही हातात देऊ नका. मग समोरची व्यक्ती कितीही श्रीमंत, प्रभावशाली किंवा शक्तिशाली का असेना, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःच्या अस्तित्वाला, स्वतःच्या स्वप्नांना आणि स्वतःच्या तत्वांना सर्वोच्च प्राथमिकता देता तेव्हाच हे संपूर्ण जग तुम्हाला प्राथमिकता देऊ लागतं. तुमची स्वतःची किंमत जोपर्यंत तुम्ही स्वतः करत नाही तोपर्यंत जग तुमची किंमत करणार नाही. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनातील विचारांना एक नवी दिशा देणारा आणि तुमच्यातील आत्मविश्वास जागवणारा वाटला असेल तर या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे आम्ही तुम्हाला केवळ नात्यामधील गुपिते शिकवत नाही तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आयुष्याची एक समर्थ आणि स्वाभिमानी राणी बनवतो. तुमच्यातील त्या सुप्त शक्तीचा जागर करा. धन्यवाद.